अहिल्यानगर जिल्ह्यातील श्री साईबाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून लाखो भाविक भक्त शिर्डी येथे येत असतात. अनेक भाविक मोठ्या श्रद्धेने श्री साईबाबांच्या चरणी विविध प्रकारचे दान अर्पण करत असतात. देणगीदार Sai भक्तांच्या सेवा सुविधांमध्ये वाढ करण्यासाठी शिर्डीच्या साईबाबा मंदिरात तिरुपती बालाजी देवस्थानच्या धर्तीवर नवीन donation धोरण म्हणजेच देणगी धोरण लागू करण्यात आलेलं आहे. सुधारित देणगी धोरणास नुकतीच संबंधित समितीची मान्यता मिळाली असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडिलकर यांनी दिलेली आहे. या निर्णयानुसार श्री साईबाबा संस्थानमार्फत साजरे होणारे प्रमुख चार उत्सव सोडून देणगीदार Sai भक्तांना त्यांच्या देणगीच्या श्रेणीनुसार विविध प्रकारच्या सेवा सुविधा मिळणार आहेत. म्हणजेच तुम्ही Sai संस्थानला किती देणगी देता यावरून तुम्हाला तिथे कोणत्या सुविधा मिळतील हे ठरणार आहे. साईबाबा संस्थानच्या वतीने सुधारित सुविधा धोरण आणण्यात आलं आहे. साईबाबा संस्थानच्या तदर्थ समितीनं सुधारित देणगी धोरणास मान्यता दिलेली आहे. नेमके काय आहे हे धोरण, कोणत्या देणगीदारास कोणत्या आणि कशा प्रकारे विशेष सुविधा मिळणार आहेत याबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी सुनील कोल्हे आणि आपण पाहताय sahyadri express. Sai संस्थांच्या सुधारित देणगी धोरणानुसार आता Sai भक्तांना देणगीनुसार दर्शन आणि आरती पास, प्रसाद, पूजेचे कुपन, सन्मान चिन्ह या सुविधांचा लाभ घेता येणार आहे. याचे दर जाहीर करण्यात आलेले आहेत. व्ही व्ही I P दर्शन आणि वस्त्र अर्पण याचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. दहा हजार ते चोवीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये भरल्यास पाच सदस्यांसाठी एक वेळचा आरती पास अशी सुविधा मिळणार आहे. तसंच देणगीदार भक्तांना प्रत्येक देणगी श्रेणीनुसार दर्शन व आरती पास, प्रसाद, पूजेचे कुपन, सन्मान चिन्ह यांचा लाभ मिळणार असल्याची माहिती संस्थांच्या वतीनं देण्यात आलेली आहे. पंचवीस हजार ते पन्नास हजार रुपये देणगी भरणाऱ्या Sai भक्तांना मंदिरात दोन वेळा आरती, दर्शन pass, three D packet photo, पाच उदी, एक Sai चरित्र, दोन लाडू प्रसाद दिले जाणार आहेत. पन्नास हजार एक ते नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये देणगी देणाऱ्या भाविकांना किंवा भक्तांना दोन व्ही व्ही I P Aarti pass, सन्मान चिन्ह ही सुविधा मिळणार आहे. एक लाख ते नऊ पॉईंट नव्याण्णव लाख रुपये देणगी दिल्यास पहिल्या वर्षी दोन आणि पुढील वर्षांसाठी प्रत्येकी एक V V I P pass, एक वेळचे वर्षातून मोफत दर्शन, सन्मान शॉल, तीन फोटो, पूजेचे कुपन, भोजन पास, वस्त्र व प्रसाद भेट म्हणून दिले जाणार आहे. जे देणगीदार दहा लाख ते पन्नास लाख रुपये भरल्यास त्या भाविकांना प्रत्येक वर्षी दोन व्ही व्ही I P Aarti pass, वर्षातून एक वेळ मोफत प्रोटोकॉल दर्शन, साईबाबांना वस्त्र अर्पण करण्याची संधी, तसंच वस्त्रभेट, Sai मूर्ती, पूजेचे कुपन्स, भोजन पास अशी विविध सुविधा दिली जाणार आहे.
पन्नास लाखांहून अधिक देणगी देणाऱ्या भाविकांना आयुष्यभर दरवर्षी तीन व्ही व्ही I P आरती, दोन प्रोटोकॉल दर्शन पास, वस्त्र अर्पण, Sai मूर्ती, सन्मानचिन्ह, भोजन पास अशा विविध सुविधा यामध्ये मिळणार आहेत. दरम्यान साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी शिर्डीला येणारे भाविक साईचरणी विविध स्वरूपात आपलं दान अर्पण करत असतात. यामध्ये सोने, चांदी, मौल्यवान दागिने, हिरे तसंच रोकड यांचा समावेश असतो. सध्या साईबाबा संस्थानकडे एकूण पाचशे चौदा किलो एवढं सोनं असून त्यापैकी सुमारे निम्म्या सोन्याचा दररोजच्या पूजेसाठी वापर केला जात आहे. यामध्ये साईबाबांचे सिंहासन, मंदिरातील गाभारा, सोन्याचे मुकुट व हार यांचा देखील समावेश आहे. नित्यनियमाने वापरात नसलेले उर्वरित सोने हे येथील स्ट्रॉंग रूममध्ये पूर्णतः सुरक्षितरित्या ठेवण्यात आलेलं आहे. या उर्वरित सोन्यापैकी एकशे पंचावन्न किलो सोनं वितळून एक, दोन व पाच ग्रॅम वजनाची नाणी तयार करण्याचा प्रस्ताव Sai संस्थानने दोन हजार एकवीसमध्ये सादर केला होता. या प्रस्तावास दोन हजार तेवीसमध्ये शासनाची परवानगी देखील मिळाली होती. मात्र या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. सदर याचिका न्यायप्रविष्ट असल्यामुळे अद्यापही याबाबत कोणताही निर्णय जाहीर झालेला नाही किंवा घेतला गेलेला नाही, अशी माहिती येथील मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिलेली आहे. दरम्यान Sai संस्थानने दर्शन आणि आरतीसाठी जे विशेष प्रा देणगी प्राधान्य स्वरूपात देणगींचं जे विविध स्तरात विभागणी केलेली आहे त्यानुसार ज्या सुविधा मिळणार आहेत याबाबत आपल्याला नेमकी काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला किंवा मांडायला मात्र विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर sahyadri express या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.